हॅलो. हा नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
<unintelligible> समर्थ. विसरली.
काय, काय?
ते ऑफिसमधलीच सवय ना नमस्कार. <chuckles> हां, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो.
<laughs> नाही, नाही. काही हरकत नाही ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हं. माझं नाव आहेच ना तुमच्याकडे?
हो, मावळच्या ताई ना तुम्ही?
हां, हां, हां. हां, हां. ताई मला खूप अनुभव आले.
आहे ना. अरे वाह!
अकरा गुरुवार केले, केंजळे दादा पण भेटले, मला सेवा दिली, मला रात्री स्वप्न पडायचे ना.
काय? वाह, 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 वाह! हं.
रात्री स्वप्न पडायचे केंजळे दादा. मी नऊला गेली आणि थोडक्यात आमची चुकामुक झाली.
हं.
संध्याकाळी आठ वाजेपर्यंत मी अ, बसली तिथे.
अच्छा, हां.
मंदिरात त्यांचे मित्र होते, त्यांच्याकडे जाऊन जेवण करून, आराम करून परत आलो. दादा म्हणाले अगोदर म्हणजे फोन करायला पाहिजे होता.
हं.
भेटले, त्यांनी सांगितलं, ती सेवा दिली, ती सेवा केल्यावर माझे स्वप्न पडायचे बंद झाले ताई.
हां, बघा.
आणि स्वप्नही बंद झाले. मा- मला आरती घ्यायला लावली, माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझे म्हणजे असे सांधे दुखायचे जास्त आणि मला असं चालायला, उठायला सकाळी असा त्रास व्हायचा.
अरे वाह! हां, हां.
म्हणजे मी डॉक्टर उपचारही सुरू ठेवले.
अरे बापरे!
पण अ, नंतर-नंतर मग मी अकरा गुरुवार अ, चालू होते ना माझे.
हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
पितर अ, सर्व पितर अमावस्या त्यावेळेस पंधरा दिवस नेमकी आले होते. त्यांनी म्हणाले, मग अ, गोरखाष्टक स्तोत्र वाचा.
हां.
दादा म्हणाले अ, ते अ, हे करा.
हां, हां.
मग तशी सेवा मी केली. मला अनुभव आले आणि विशेष म्हणजे माझ्या स्वप्नातही म्हणजे स्वामींना मी आम्ही आधीच्या शनिवारी गाडी बुक केली आणि पुढच्या शनिवारी दसरा फोर व्हीलर.
हां, हां. हं. ओह!
तर मला स्वप्नात मी दोन वाजेपर्यंत मुलाला म्हटलं बुक तर केली, पण माझी इच्छा आहे दोन वाजेपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत गाडी यावी.
हां, हां, हां.
आणि मी झोपून गेली. मला बोलता-बोलता मला दोन वाजले मुलाशी.
ओह!
आणि झोपल्यानंतर मला चार वाजता पहाटे स्वप्न पडलं.
हां.
स्वामी स्वप्नात आले, तुझी इच्छा पूर्ण होईल.
हां.
आणि ताई खरोखर दसऱ्याच्या दिवशी दुपारी गाडी आली पण.
अय्या! <laughs> किती छान! किती छान ताई.
आता सुद्धा आता सुद्धा ताई मुलाचा पेपर गुरुवारी कठीण गेला होता. छोटा नाही का तुम्हाला म्हटलं, बी फार्मसीला आहे.
हो, हो. हो, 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 हो. बरोबर.
तो पेपर त्याला कठीण गेला. मला त्यांनी फोन केला, "आई पेपर कठीण गेलाय. आता पुढचा पेपरचा अभ्यास करू की नको? मला इतकं टेन्शन आलंय." म्हटलं, "अरे गुरुवार आहे, स्वामी आहेत, तू उद्याचा अभ्यास कर."
हं.
आणि आता सुद्धा निकाल पूर्ण ऑल सॉल्व्ह झाला.
हं, हं, हं. अरे वाह! <laughs> किती छान.
म्हणजे इतकी स्वामी कृपा आहे ताई.
खरंच ताई केलंच पाहिजे स्वामींचं.
नाही केलं केलं म्हणजे मला स्वप्नात येऊन ते म्हणतात म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल हे ते सगळं.
हं. किती छान! किती छान ताई.
आणि विरोधकही माघार घेतात. ज्यांचे ज्यांच्याशी विरोधी विरोध अ, ज्यांचा होता काही गोष्टीला, खऱ्या गोष्टीला, त्या तत्वावर मी चालणारी तरी सुद्धा मला त्रास झाला.
हां. हां, हां.
पण ते विरोधकांचा माघार व्हायला लागलं. दुसरे मध्यस्थी येऊन मदत करायला लागले.
बघा, असतं ताई हे सगळं आहे.
एवढी स्वामी कृपा आहे. हो, हो.
खरं आहे.
पण खूप खूप संघर्ष काढला पण स्वामी जिथून स्वामींची सेवा आणि देवी लक्ष्मी माझ्यासोबत.
हं.
मी केंजळे दादांना पण माझे अनुभव खूप सांगितले.
हो ना. <chuckles>
हं, गुरुवार करताना पण मला मी म्हटलं मध्ये कोणाचं सुतक हे ते येऊ नये असं तसं.
हां, हां.
तरी सुद्धा मी झोपली आणि अ, रविवारी अमावस्या होती ना, मी झोपली आणि म्हटलं रविवारी अमावस्येपासूनच नॉन-व्हेज खाणं बंद करावं, कारण सोमवारपासून श्रावण सुरू होतो.
हां, बरोबर.
तर अ, मी म्हटलं आता उद्या घर स्वच्छ होईल की नाही, माझ्याकडनं होईल की नाही.
बरोबर, बरोबर. हां.
अकरा गुरुवार पूर्ण होईपर्यंत मला काय अ, म्हणजे हे येईल का, व्यत्यय येईल का? स्वामी म्हणाले, "तुझे गुरुवार अकरा गुरुवार निर्विघ्न पार पडत पाडतील" असं मला स्वप्नात येऊन म्हणाले.
आई गं.
आणि खरोखर कुणाचंही सुतक वगैरे काहीच आलं नाही ताई.
बापरे! अरे वाह! किती छान. <chuckles>
आणि एका-एका गुरुवारी वेगवेगळे अनुभव येत होते. म्हणजे गुरुवारी जर पैसे ट्रान्सफर झाले नसते त्या ह्याच्यावर, तर मला म्हणजे गाडी मिळालीच नसती.
हां. हां, हां. हां.
पण मी स्वामींचा धावा करत होते.
बरं. आई गं! किती छान ताई.
आणि लगेच गुरुवारी अ, दोन वाजता गाडी डन झाली आणि शनिवारी गाडी आली पण.
वाह!
सगळ्यांनी विशेष केलं ऑफिसमधल्यांनी.
अरे वाह!
गाडी बुक केली आधीच्या शनिवारी आणि लगेच कशी आली.
बापरे! किती सुंदर ताई, किती सुंदर.
हां, मग देव आहे ना सोबत.
खरं स्वामी आहेत.
मी सगळ्यांना म्हणते माझ्यासोबत कुणी नसलं तरी चालेल, माझे स्वामी आहेत. ते खूप हसतात, म्हणजे हसण्यावरी ते का हसतात, मिस्टर नाही का, मुलं नाही का?
अगदी कसं बोललात. हं.
म्हटलं हे क्षणिक सुखाची सोबती आहेत.
अगदी, अगदी खरं आहे.
मला चांगले अनुभव आले ताई आणि मिस्टरांसोबत पण खूप बदल झाला.
अगदी सुंदर.
पूर्वी ते म्हणजे त्यांच्याच लोकांचं ऐकायचे, माझं काहीच म्हणणं ऐकायचे नाही.
हां. हो ना.
पण आता त्यांना खरं पटलं.
हां, स्वामी सगळ्यांना ती सद्बुद्धी देतातच ताई. आपले विरोधीच कोणी राहत नाही.
पण ताई किती किती वर्ष गेले, आता पंचवीस वर्ष लग्नाला होणार पुढच्या मार्चमध्ये पंचवीस वर्ष होणार बघा.
<laughs> बापरे, बापरे, बापरे!
इतका त्याग काढला पण स्वामींनी मला कुठेच काही कमी, मी केंद्रे दादांना पण म्हटलं मला काही कमी नाही परमेश्वराने दिलं. आणि देवीचे अनुभवही केंद्रे दादांना सांगितलं.
खरं आहे.
मध्ये नाही का तुम्हाला सांगितले ते.
हो, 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 हो.
अरे बापरे! बघा स्वामींची किती आहे. आरती घेतली.
मग.
मला असं वाटलं का मी स्वामींच्या ह्याच्यात नाही, मी स्वर्गात गेले की काय, एवढे भारी वाटलं ना.
<laughs> किती छान.
म्हणजे आरती घ्यायला लावली. बाहेर आल्यावर मला व्यवस्थित बोलले.
वाह!
ताई कधी आलात?
अरे वाह!
हो व्यवस्थित.
आरती घेतली तिथे?
हो, आरती त्यांनी घ्यायला लावली. कारण मला काय व्हायचं ताई, असे बोटांचे गॅप सुद्धा मला दुखायचे.
वाह! बाई गं! हं.
आणि एवढा त्रास व्हायचा आणि दोन्हीकडं. आणि मी चांगले-चांगले डॉक्टर बघितले ना ताई, म्हणजे बारा हजार अठरा हजार अशी फी होती. फीचं पण जाऊ दे आपल्यासाठी हां.
बापरे, बापरे!
पण अ, अचानकपणे मी अ, स्वामींच्या केंद्रात जाता-जाता एका मेडिकलवाले पूर्वीचे ओळखीचे होते ना, त्यांनी मला सांगितले औषधं, त्याच्याने मला खूप फरक पडला.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे ते अठरा हजार सुद्धा मला दवाखान्यात जावं लागलं नाही. त्यांनी सांगितलं, "ताई रिपोर्ट घेऊन या माझ्याकडं, तुम्ही चेक केलंय ना."
बघा किती हां, हां.
तेवढे रिपोर्ट आणि केंद्रे दादांची सेवा, त्यांनी दिलेली औषधं, याच्याने मला खूप फरक पडला.
वाह! किती सुंदर, किती छान.
आणि विशेष म्हणजे ताई, म्हणजे माझी मी भविष्याची तरतूद केलेली त्याप्रमाणे गाडी पूर्ण कॅश घेण्याचा मला योग आला.
वाह, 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 वाह! काय सुंदर.
म्हणजे कोणाकडून आणि मी दोन थोडे पैसे कमी होते ना, आता या महिन्यात माझी एक आरडी संपणार होती म्हणून. मी सहज-सहज फोन केले, का अशी-अशी गरज आहे, म्हणजे शिक्षिका आहे, ओळखीच्या होत्या ना पूर्वी इथे काम.
हां, हां, हां. हं. हां, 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 हां.
त्यांनी पावणे दोन लाखाची मदत ताई फोनपेवर लगेच आली.
बापरे! ताई कोण करतं नाही तर सांगा?
खरंच ना, ना मी आता अजून त्यांचे पैसे नाही दिले आणि मी म्हटलं डिसेंबरला माझी आरडी संपते ताई, तर डिसेंबरला संपते तर अजूनही ती आरडी जमा झाली आहे, पण अजून खात्यावर नाही आले.
हं. हां. हां.
पण त्यांनी एकही अजून फोन नाही केलेला का डिसेंबर आला आला तरी, सॉरी जानेवारी आला तरी आमचे पैसे कसे काय नाही मिळाले.
बघा. कसं आहे ना ताई, हे आपले स्वामी आहेत पाठीशी.
आहेत स्वामी आहेत म्हणून मी माझ्या सगळ्यांना मी सगळ्यांना म्हणते, माझे पालन करते आई वडील सगळे सगळे तेच आहेत.
खरं आहे, खरं आहे ताई.
हे तात्पुरती आहे सगळं. मला म्हणजे ताई म्हणजे मला असं वाटलं नव्हतं का देवीची आणि स्वामींची सेवा करून मला एवढं मिळेल.
बरोबर.
मी पंचवीस वर्ष मागे जाते ना ताई, ती मीच होती का असं मला प्रश्न पडतो.
हां. <chuckles> हो ना?
हा, असा मला प्रश्न पडतो.
किती छान. खरंच खूप सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां.
हा, केंद्रे दादांशी माझा फोन नाही झाला कारण त्यांचा फोन बिझी असतो म्हणून म्हटलं ताईंना शेअर करावा.
हां, मग दादा तुमचा ते अनुभव ऐकणारच.
परत मी असे हा असे पाच वर्ष मी सलग आता जोपर्यंत म्हणजे वा- माझा श्वास आहे तोपर्यंत अकरा गुरुवार करणार.
हं. अरे वाह! खूप सुंदर, खूप
हा, कारण मला खूप अनुभव आले.
खरं आहे. स्वामींशिवाय काही नाही.
हा, एकदा ताई दोन वर्षापूर्वी दिवाळीला आणि दोन वर्षापूर्वी मी अशीच अ, म्हणजे काहीतरी पाणी सांडलं माझ्याकडून, चुकून मी नॅपकिन टाकायला गेले आणि कुणाची तरी फोर व्हीलर आली दसऱ्याच्याच दिवशी.
हां. हं. हां. हां, हां.
मी म्हटलं आपल्याकडं गाडी कधी येणार, यावी आपल्याकडं फोर व्हीलर.
<chuckles> हां.
आणि कुठं नाही सांगत ताई, दत्ताच्या फोटोवरील फुल लगेच खाली पडलं आणि दोन वर्ष बाजारात गाडी आली, म्हणजे म्हणजे न घेता.
ओह! बापरे! वाह, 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 वाह!
म्हणजे किती
अतिशय सुंदर. स्वामींनी तेव्हाच संकेत देऊन टाकले होते तुम्हाला.
हा, तेव्हाच दोन वर्षापूर्वी.
हां, किती छान.
स्वप्नातही नव्हतं ते मिळालं.
<chuckles> खूप सुंदर अनुभव ताई हां. मी शेअर करते.
इमानदारी आणि परमेश्वराची कृपा, आई वडिलांची, याच्यात सगळं मिळतं.
अगदी खरं. लाख मोलाचं बोललात तुम्ही.
इमानदारी खूप महत्वाची, मला खूप कामाला आली.
खरं आहे, खरं आहे ताई. मी शेअर करते हां ताई.
हा ताई, बरं आहे ना तुमची तब्येत?
श्री हो, बरी आहे, बरी.
ठीक आहे. श्री हा.
वडिलांना खोकला येतोय तो <chuckles> मला नाही.
नाही, हा ठीक आहे, ठीक आहे.
हां, हां. हां, श्री स्वामी.
कल्याणला कधी आल्यावर भेटेल ताई.
या ताई नक्की, नक्की.
मी कल्याणमधूनच जाते ताई.
कुठे?
ओ, वाडा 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 माझं माहेर आहे.
हो, हो, हो. तुम्ही मागे बोलला होतात. ताई या नक्की या, नक्की या.
हा, ते
<chuckles>
हा, मलाही इच्छा वाटते भेट भेटावं.
या, या, या. नक्की या ताई.
ठीक आहे, ठीक.
स्वागत आहे तुमचं.
हा, thank you, thank you.
हां, Shri Swami Samarth ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. हा.